जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुरगुडे बारवकर वस्ती येथे रंगला वैष्णवांचा मेळा. बाळगोपालांनी काढली पुस्तके व वृक्षदिंडी. वरवंड आषाढी वारीचे औचित्य साधून दुरगुडे बारवकर वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे वृक्षदिंडी व ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांना विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताबाई अशा विविध संतांची वेशभूषा केली होती. या गावाचे कार्यकर्ते गोरख बारवकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप लवे, संतोष बारवकर, विशाल दुर्गुडे, प्रसाद दुरगुडे, ज्ञानदेव दुरगुडे, चारुदत्त निंबाळकर, सत्यवान होले, गणेश होले, मानसी होले, अमृता पंडित, मयूर काळे, प्रियंका निंबाळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका मुक्ता पंडित, सहशिक्षिका वैशाली थापे, अंगणवाडी शिक्षिका साधना रणधीर, ऋतुजा दिवेकर, सामाजिक कार्यकर्ते विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वारीचा अनुभव यावा, यामध्ये वारकरी संप्रदायाविषयी आदर निर्माण व्हावा, तसेच वृक्ष लागवडीचे महत्त्व पटावे, ग्रंथ व पुस्तक वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने उपक्रम शाळेत राबवले जातात.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुरगुडे बारवकर आमच्या ह्या छोट्याशा वस्तीवर आषाढी कार्तिकीला ज्याप्रमाणे वारकऱ्यांची दिंडी जाते त्याप्रमाणे एक छोटासा उपक्रम आषाढी एकादशीनिमित्त घेतलेला आहे. मुलांचा पालखी सोहळा, दिंडी सोहळा, यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध गुणांना वाव मिळावा, कारण आपण शाळेमध्ये रोज ज्ञानार्जन, विद्यार्थी ज्ञान घेत असतात, भाषा, गणित, समाजशास्त्र, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांच्या विविध गुणांना इथं प्रेझेंटेशन व्हावं यासाठी आपण विविध उपक्रम घेत असतो. याच उपक्रमामधला हा महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजे दिंडी सोहळा. यामध्ये विद्यार्थ्यांनी 2 दिवसापासून ड्रेपरी तसेच विविध कोणकोणत्या स्टेप्स करायच्या याची खूप माहिती घेतली आणि पालकांसमोर सादर करणं खरंच खूप अवघड असतं आणि हा उपक्रम सर्व पालकांच्या सहकार्याने खूप छान पद्धतीने पार पडला. अशाच प्रकारे सर्व पालकांचं सहकार्य आपल्या शाळेला लागावं आणि आपली शाळा खूप उच्च स्थानी जावी अशी मी इच्छा व्यक्त करते.